Pimpri Chinchwad police आणि दरोडेखोरांमध्ये चकमक झाली आहे. यामध्ये डी सी पी आणि ए पी आयवर दरोडेखोरांनी कोयत्याने हल्ला केला आहे. दरोडेखोरांना जेरबंद करायला गेलेल्या पिंपरी चिंचवड पोलिसांवर हल्ला झालाय. बचावासाठी पोलीस उपायुक्तांनी सुद्धा गोळीबार केल्याने एक आरोपी जखमी झालाय. या चकमकीत पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड जखमी झालेत. चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोशी गावात रात्री साडेबाराच्या सुमारास ही घटना घडली आहे. गेल्या आठवड्यात याच भागात एका घरावर या दरोडेखोरांनी दरोडा टाकला होता. तेव्हा पती पत्नीवर जीवघेणा हल्ला दरोडेखोरांकडून झाला होता. त्यातील दोघांना चाकण पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. मात्र याच टोळीतील आणखी दोघे काल पुन्हा चिंचोशी गावात दरोडा टाकायला येणार अशी खबर पोलिसांना मिळाली होती. मग डी सी पी पवार यांनी ए पी I जराडसह आठ जणांचे पथक घेऊन रात्री दहा वाजता गावात पोहोचले. त्यावेळी मंदिर परिसरात दोघे दबा धरून बसल्याचं लक्षात आलं. मग त्या परिसरात सापळा रचण्यात आला. रात्री सव्वा बाराच्या सुमारास स्वतः डी सी पी आणि ए पी I दोन दरोडेखोरांच्या दिशेने निघाले. या दोघांना आत्मसमर्पण करण्याचं आव्हान करण्यात आलं. मात्र दोघांनी पळून जाण्याचं धाडस स्वीकारलं. तेव्हा डी सी पी आणि ए पी I पुढं सरसावले. दोघांपैकी एक अल्पवयीन निसटला तर दुसऱ्याने थेट कोयता बाहेर काढला. बचावासाठी डी सी पींनी बंदूक बाहेर काढली. त्यानंतर दरोडेखोरांनी डी सी पीवर कोयत्याने वार केला. डी सी पी पवार थोडं मागे हटले, मात्र वार चुकवू शकले नाहीत. त्यांच्या छातीला कोयता चाटून गेलाय. डी सी पी पवार रक्तबंबाळ झाले. अशात त्यांनी एक गोळी झाडली, ती दरोडेखोरांनी चुकवली. मग ए पी I Jarad हे देखील दरोडेखोराला पकडण्यासाठी पुढे आले. दरोडेखोराने त्यांच्यावरही वार केला. जराड यांच्या डाव्या खांद्यावर वार झालाय. मग जखमी अवस्थेत असलेल्या डी सी पींनी दुसरी गोळी थेट आरोपीच्या पायावर झाडली. यात दरोडेखोर जमिनीवर कोसळला. मग त्याला जेरबंद करण्यात आलं. दुसरीकडे पळून निघालेल्या अल्पवयीन मुलाला पथकातील इतरांनी ताब्यात घेतलं. जवळपास वीस मिनिट पोलीस आणि दरोडेखोरांमध्ये चकमकीचा थरार रंगला होता. डी सी पींना छातीवर पाच टाके पडलेत. ते थोडक्यात बचावल्याचं डॉक्टरांनी देखील सांगितले. जराड यांना ही मोठी इजा झालेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. उपचारानंतर दोघांना डिस्चार्ज दिलाय. जखमी दरोडेखोरांवर उपचार देखील सुरू आहेत. अल्पवयीन मुलगा ताब्यात आहे. D C P Pawar, A P I Jarad आणि पथकाने तिसरा दरोडा टाकण्यापूर्वी या टोळीच्या मुसक्या आवळलेल्या पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या दिवशी याच टोळीने एका पोलिसाच्या घरावर दरोडा टाकत पोलिसावर हल्ला केला होता. त्यानंतर गेल्या आठवड्यात बहुळ गावात एका घरावर दरोडा टाकला. त्यावेळी त्या कुटुंबातील पती पत्नीवर जीवघेणा हल्ला केला होता. आता पुढचा दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना D C P Pawar, A P I Jarad यांनी जीवाची बाजी लावत या टोळीला बेड्या ठोकल्यात. त्यामुळे सर्व स्तरातून डी सी पी शिवाजी पवार व ए पी I Jarad यांचे कौतुक केले जात आहे.
घटना झाली.
तेवीस फरवरीला बहुलगाव इथे चाकण पोलीस स्टेशन अंतर्गत बहुलगाव इथे दरोडा पडला होता. त्या दरोडा दरोडाचे जे आरोपी आहेत, दोन आरोपी, ते चिंचोसी गावात आलेले आहेत असा माहिती डीबीचे इन्चार्ज ए पी I Jarad यांना मिळाला होता. तो इन्फॉर्मेशनवर वर्कआउट करून स्वतः D C P zone three Shivaji Pawar, A P I D बीचे इन्चार्ज ए पी I Jarad आणि त्यांची टीम त्याला अटक करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. त्यांनी तिथे फॉर्मेशन करून त्यांना अटक करण्याचा नियोजन केला आणि एक मंदिरच्या परिसरात ते होते. त्या मंदिरच्या परिसरमध्ये <clears throat> ज्यावेळी डी सी पी आणि ए पी I आणि त्यांची टीम आतमध्ये गेली, त्यामध्ये दोन आरोपीपैकी एक आरोपी तिकडून पळून गेला, पण दुसरा आरोपी त्याच्या हातात कोयता होता. त्यांनी ते कोयत्याने प्रथम डी सी पी वर हल्ला केला. डी सी पीने ती हल्ला चुकवला, तरी पण त्यांना थोडी इंजुरी झाली. त्यानंतर त्यांनी त्या कोयत्याने ए पी I Jarad यांच्यावर हल्ला केला, त्यांनी पण चुकवला, पण त्यांच्या हातात इंजुरी झाली. याच्यानंतर डी सी पी शिवाजी पवार यांनी सेल्फ डिफेन्समध्ये तसेच जी त्यांची टीम होती त्यांचे डिफेन्समध्ये आणि तसेच हे जे हॅबिच्युअल गुन्हेगार आहेत ज्यांच्यावर नऊ गुन्हा दाखल आहे त्याला अटक करण्यासाठी आणि तसेच सेल्फ डिफेन्समध्ये त्यांनी त्याच्या पायावर यांच्याकडे जे सर्व्हिस रिव्हॉल्वर होता त्याच्याशी फायर केला आणि ते फायर केल्यानंतर त्यांना आटोक्यात आणला आणि इमिडिएटली त्याला मेडिकल याच्यासाठी हेल्पसाठी चाकण इथे आणि नंतर पिंपरी चिंचवडला हॉस्पिटलला लगेच हलविण्यात आला. आणि जो आरोपी आहे तो सध्या खतऱ्याचे बाहेर आहे आणि त्याचबरोबर डी सी पी आणि A P I D C P Shivaji Pawar आणि ए पी I Jarad त्यांना जी इंजुरी झाली होती त्याच्या ते त्यांनी ट्रीटमेंट घेतलेलं आहे आणि आता इथे उपस्थित आहे आपल्यासमोर.
दोन्ही आरोपींचं नेमकं नाव काय आहे?
आरोपीवर किती
आरोपी एक आरोपी मायनर आहे, त्याचं नाव नाही सांगणार सांगता येणार. आणि जे आरोपी ज्यांनी हल्ला केला होता त्याचं नाव सचिन चंद्र भोसले आहे. त्याच्यावर एकूण नऊ गुन्हे दाखल आहेत. दोन गंभीर दुखापतसह दरोडाचे गुन्हा आहेत. त्याचबरोबर दोन दरोडाचे तयारीचे गुन्हा आहेत, एक गंभीर दुखापतची गुन्हा आहे, घरफोडीचे दोन गुन्हे आहेत, चोरीचे गुन्हे आहेत आणि एक आणखी गंभीर दुखापत चा गुन्हा आहे. असा एकूण नऊ गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. आणि ते चाकण पोलीस स्टेशनमध्ये चार महिन्यापूर्वी दहाव्या महिन्यात शेड पिंपळगाव येथे पण एक दरोडा झाला होता. ते व्हायलंट डेकॉइटी होती. त्याच्यामध्ये पण हा आपला वॉन्टेड आरोपी आहे.